नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण खांदेश स्पेशल लोण्यासारखे मऊ लुसलुशीत चविष्ट व झणझणीत वांग्याचे भरीत करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर वांग्याचे भरीत करण्यासाठी इथे मी अर्धा किलो मोठमोठी वांगी घेतली आहेत. वांगी जरी मोठी असली तरी ती हाताला नरम लागतील अशाच पद्धतीची वांगी घ्या, म्हणजे त्याचं भरीत मस्त लोण्यासारखं मऊ लुसलुशीत होते. जर वांगी कडक लागत असतील तर आतमध्ये बिया निघू शकतात. तर आता या वांग्याला आपल्याला सुरीने अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि वांग्याला वरतून तेल लावून घ्यायचं आहे. सुरीने कट केल्यामुळे आपली वांगी जी आहे ती लवकर भाजल्या जातात. आता आपण जिथे जिथे कट केलं आहे त्यामध्ये एक एक लसणाची पाकळी आपल्याला टाकायची आहे. यामुळे आपल्या या वांग्याला लसणाचा मस्त असा फ्लेवर लागतो आणि आपलं जे भरीत आहे ते मस्त लसुणी फ्लेवरचं होतं. तर प्रत्येक कट केलेल्या ठिकाणी एक एक लसणाची पाकळी आपल्याला घालायची आहे. कट जर थोडासा छोटा असेल तर मोठा करून घ्या. तर बघा, या वांग्यामध्ये इथे मी 3 ठिकाणी लसणाची पाकळी घालून घेतली आहे. आता अशाच पद्धतीने दुसऱ्या वांग्याला सुद्धा कट करून त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. आता ही वांगी आपण गॅसवरती भाजून घेणार आहोत. वांगं अलट पलट करून सगळ्या बाजूने व्यवस्थित आणि मऊसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. वांगं सगळ्या बाजूने अशा पद्धतीने अलट पलट करत राहायचं आहे. तर बघा, वांगं सगळ्या बाजूने मस्त मऊसर होईपर्यंत व्यवस्थित असं मी भाजून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे वांगं पूर्णपणे थंड झालं की याचे साले आपण काढून घेणार आहोत. तर बघा, आता वांगं पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर सगळ्यात आधी यामधल्या लसणाच्या पाकळ्या आपण काढून घेऊया. लसणाच्या पाकळ्या वांग्यासोबत भाजल्यामुळे मस्त भन्नाट अशी चव येते आपल्या भरिताला. तर बघा, आता लसूण जिथे जास्त करपला आहे तो भाग काढून टाकायचा आहे. आणि आता वांग्याची सालसुद्धा आपण काढून घेणार आहोत. वांग्याला आपण तेल लावून घेतल्यामुळे वांग्याची जी साल आहे ती अगदी सहज निघते. तर बघा, सगळ्या वांग्याची साल व्यवस्थित अशी काढून घेतलेली आहे. आता याचा जो देठ आहे तो कट करून घेऊया. अशाच पद्धतीने दोन्ही वांगी आपल्याला सोलून घ्यायची आहेत. आता एका भांड्यामध्ये वांग्यासोबत भाजलेला लसूण आणि भाजलेलं वांगं टाकायचं आहे. वांग्यामध्ये आतमध्ये किडा वगैरे किंवा अळी वगैरे नाही ना ते पाहून घ्या. आणि आता हे वांगं आपण ठेचून घेणार आहोत. अशा वांगं ठेचून घेतल्यामुळे काय होतं, आपलं जे भरीत आहे ना ते मस्त लोण्यासारखं मऊ आणि लुसलुशीत होते. दोन्ही वांगी आपल्याला अशाच पद्धतीने ठेचून घ्यायची आहेत.
तर बघा, दोन्ही वांगी आणि लसूण इथे मी व्यवस्थित असा ठेचून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त लोण्यासारखं मऊ लुसलुशीत असं हे भरीत झालेलं आहे. आता या भरिताला आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी दोन्ही मस्त अशी तडतडली की एक मध्यम आकाराचा कांदा मी अशा पद्धतीने बारीक कापून घेतला आहे, तो याच्यामध्ये घालून घेऊया आणि थोडेसे अख्खे शेंगदाणे. आता हे अख्खे शेंगदाणे आणि हा कांदा मस्त लालसर रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा आणि शेंगदाणे बऱ्यापैकी लालसर झालेले आहे. तर आता याच्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि 3 लांबसर कापून घेतलेल्या हिरवी मिरची आणि भरपूर अशी कांद्याची पात घालायची आहे. कांद्याच्या पातीशिवाय भरिताला मजाच नाही, त्यामुळे कांद्याची पात भरपूर घाला. आता कांद्याची पात या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये एक चिमूटभर हिंग घालून घेऊया. हिंग याच स्टेजला घालायचा आहे. सुरुवातीला जर गरम तेलामध्ये हिंग घातला तर तो करपतो. आता हिंग घातल्यानंतर ही कांद्याची पात हिचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर बघा, कांद्याची पातसुद्धा व्यवस्थित अशी परतून झाली आहे. तर आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा मिरचीचा ठेचा. मस्त झणझणीत असं हे भरीत आपल्याला करायचं आहे, तरीसुद्धा मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता ठेचा या फोडणीमध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. ठेचा परतून घेतल्यानंतर आपण ठेचून घेतलेलं जे वांग्याचं भरीत आहे ते याच्यामध्ये घालूया. चवीनुसार मीठ आणि आता हे भरीत या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खांदेशी पद्धतीने जे भरीत बनवलं जातं त्यामध्ये हळद नाही घालत, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये एक चिमूटभर हळद घालू शकता. तर बघा, हे भरीत फोडणीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवरती फक्त 2 मिनिट या भरताला आपण वाफ काढून घेऊया. तर बघा, फक्त 2 मिनिट या भरताला इथे मी वाफ काढून घेतली आहे आणि खांदेशी पद्धतीने बनवलेलं मस्त लोण्यासारखं मऊ लुसलुशीत चविष्ट व झणझणीत वांग्याचं भरीत इथे तयार आहे. आता याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. हे वांग्याचं भरीत तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, विशेष करून कळण्याच्या भाकरीसोबत चवीला खूपच मस्त आणि भन्नाट असं लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.